खरं सांगू का, सध्याच्या काळात सासांनी सुधारणं गरजेचं आहे, सुनं नाही. आता म्हणतात जमाना बदललाय, पण तुम्ही कितीतरी ठिकाणी बघा, आणखीन पण सासा सुनली असंच केलंच, तसंच केलंच, मीठच टाकलंच, तिखटच नाही, हीच केलं नाही, तीच केलं नाही, थोड्या थोड्या कारणावरून कुरकुर करत असतात. आता अशा सासांना एक विचारायचं आहे, मरताना तुम्ही काय बांधून नेणार आहेत? तुम्हीच जर आत्ता सुनाला गोड बोलून खाल्ले, तिला बाई बाई म्हणून राहिली तर कमीत कमी तुम्ही थकलेवर मरताना तिच्या मनात कुठंतरी तुमच्याविषयी एवढं तरी प्रेम राहील ना, की बाबा माझ्या सासून मला कधी काही त्रास दिला नाही, त्यामुळं आपण आता सासूला त्रास देणं काही योग्य नाही, हा तरी विचार करल. पण लग्न झाल्यावर तुम्ही तुमची सगळी अवकातच दाखवलेली असती ना त्या सुनला. आलं की तिला अशी तशी, तुम्ही स्वतःच तिला जाणीव करून दिलेली असती की बाई मी काय तुझी आई नाही, सासू आहे, नीट राहायचं. मग तिनं शेवटी मनात डोक्यात फिट्ट करून घेतलं की ही काय आपली आई नाही, ही सासू आहे, हिला सासूसारखंच वागवायचं. आणि मग ती सुरुवात ती कधी करती, तुम्ही थकले नंतर. आणि मग तुम्ही समाजाला ओरडून ओरडून सांगताय, माझी सून लय बेकार व, चांगली भेटली नाही बघा, मला असं करती, मला तसं करती. पण तुम्ही हे कधी सांगत नाही की सुनाचं माझ्या घरात नवीन पदार्पण झालं तेव्हा मी लय तिच्याशी बेकार वागले हो, त्याचा बदला ती आत्ता घेईली, असं नाही सांगणार. कारण सवयच आहे हो, आपलं ते बाबा आणि लोकांचं ते कार्ट, रीतच आहे ती.